मी बबनराव भोर, अवसरी खुर्द, सामाजिक कार्यकर्ता. मी सन दोन हजार सालापासून ह्या गावामध्ये गावच्या जडणघडणीमध्ये बरंचसं योगदान दिलेलं आहे. दोन हजार सालापासून ह्या गावच्या ग्रामपंचायतच्या कारभाराचा अगदी जवळून अभ्यास केलेला आहे. ज्याप्रमाणे मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम पाचनुसार ग्रामपंचायत हे नियंत्रणाखाली आहे. तर ग्रामपंचायतची मुख्य जी कामं आहेत त्याच्यामध्ये जन्म मृत्यू नोंद, दिवाबत्तीची सोय, पिण्याचं पाणी, सांडपाण्याची व्यवस्था, शिक्षण, आरोग्य व शेतकरी आणि पशुधनाला चालना देणे, याच्यामध्ये मजूर नोंदणीसुद्धा करणं हे ग्रामपंचायतकडं आहे. परंतु ग्रामपंचायतनं आजपर्यंत काय केलं की ग्रामपंचायतचे जवळचे जे कार्यकर्ते, जवळचे जे हितचिंतक आहे त्यांचे मजूर नोंदणीमध्ये नावं त्यांची घेतली गेली. ज्या प्रकारे ज्याला गरज आहे, जो आवश्यकता आहे ज्याला, त्याचं त्या मजूर नोंदणीमध्ये नावं घेण्याचा कुठलंही त्यांनी प्रयत्न केलेला नाही. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या राज्यघटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे त्र्याण्णव साली पंचायत राजने ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला पूर्ण अधिकार दिले. आता ग्रामसभेला अधिकार दिल्यानंतर ग्रामसभेला कुठल्याही कामाची मंजुरी आणण्याचा अधिकार नाही, परंतु गावातल्या कुठल्या कामाला प्राधान्यानं प्राधान्यक्रम द्यावा हा ग्रामसभेला अधिकार दिलेला आहे. परंतु ग्रामसभेमध्ये ज्या ग्रामस्थांनी सहभाग घेऊन त्या कामासाठी तिथं प्राधान्याने सुचवलेली जी कामं आहेत ती कामं प्रोसिडिंगला न घेता वेगळीच कामं ह्या ठिकाणी झाली. ज्या पद्धतीने गावचा जे सहा महसुली ग्रामपंचायत वार्ड आहे त्या सहा महसुली वा ग्रामपंचायत वार्डामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही. त्यातलं एक सांगायचं म्हटलं तर आमचा जो तीन नंबरचा महसुली वार्ड आहे त्याच्यामध्ये दोन हजार सात साली शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय झालं. शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय झालं, त्या विद्यालयाला अवसरी गावची जागा, देवस्थानची जागा, राम मंदिराची जागा त्या विद्यालयासाठी देण्यात आली. त्याचा फायदा अवसरीला न होता मंचरपासून अवसरीमध्ये येण्यासाठी काँक्रिटीकरण झाले, परंतु अवसरी गावातून अवसरी गावानं दिलेल्या त्या जागेत जे विद्यालय झाले त्या विद्यालयात जाण्यासाठी बेडूक उड्या मारून अक्षरशः विद्यार्थ्यांना जावं लागतं. त्याच वेळेस आम्ही दोन हजार सात साली ज्यावेळेस विद्यालयाचं बांधकाम चालू केलं त्यावेळेस ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये ठराव केला होता की ज्यावेळेस या ठिकाणी जर विद्यालय होते, हे विद्यालय डोंगराच्या कुशीत असणार आहे, त्या ठिकाणी आम्हाला एक पोलीस बीट चौकीची आवश्यकता आहे. दोन हजार सात साली ज्यावेळेस ग्रामसभेचा ठराव झाला त्याच्यानंतर अन्य अजून तीन वेळा ठराव केला, परंतु आजवर त्या ठिकाणी कुठलंही पोलीस चौकीचं काम झालेलं नाही.
आज तुम्ही पण पाहत असाल पत्रकार म्हणून त्या ठिकाणी आठवड्याला एखाद्या दोन घटना घडत असतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी संरक्षण भेटणं हे फार गरजेचं आहे. आता गावातील रस्त्यांच्या बाबतीत जर पाहिलं तर यांनी काय केलं, जो शासनाचा जो खर्च आहे, जे राज्य घटनेच्या सुधारित नियमानुसार जे शासकीय निधीतून ग्रामपंचायतला कामं येतात त्याच्यात ग्रामपंचायतने एक दक्षता समिती नेमणं गरजेचं आहे. त्या समितीमध्ये ग्रामपंचायतचे काही सदस्य असतील, विरोधक असतील, गावातील संबंधित सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा प्रतिष्ठित नागरिक असतील यांचा समावेश करणं हे गरजेचं होतं. परंतु तसा काही याच्यामध्ये आम्हाला कुठं दिसून आलेलं नाही, कारण ज्या पद्धतीने ह्या गावचा विकासाच्या कामामध्ये ज्या ज्या ठिकाणी जी जी कामं झाली त्या त्या कामाचा दर्जा हा अत्यंत हीन दर्जाचा आहे. दुसरी गोष्ट अशी की जे गावाची दोन नाकं आहेत आमची, वरची वेस आणि खालची वेस. मागच्या काळामध्ये एस टी बस स्थानकाजवळ जे शिवस्मारक बांधण्याचा जो घाट घातला याला सुमारे आता ही चौथी पंचवार्षिक येईल. पहिल्या कामामध्ये त्याचं बांधकामसुद्धा ढासळलं गेलं. आता दुसरं काम आले. सहा महिन्यापूर्वी जी विधानसभेची निवडणूक झाली निवडणूक झाली त्यावेळेस आम्ही आवाज उठवला का निवडणुकीला तुम्हाला खर्च करायला पैसा येतो, तुमच्या राजकीय कुठल्याही कार्यक्रमासाठी पैसा येतो, पण ज्या शिवनेरीच्या पायथ्याशी आपण या ठिकाणी राहत आहोत त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक का बांधलं जात नाही? तर त्यावेळेस त्या सरपंच त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की यावर आत्ता पुन्हा निधी पडलेला आहे. जर निधी पडलेला तर सहा महिन्यामध्ये ते शिवस्मारकाचं काम का सुरू झालं नाही? तिसरा विषय असा घाण कचरा व्यवस्थापन. जर अवसरी खुर्द गावातून स्मशानभूमी ते शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाकडे जाणारा जो बायपास रस्ता काढला त्या बायपासवर जी आखाड्याची जागा होती त्या ठिकाणी यांनी कचरा डेपो केला. कचरा डेपो केल्यामुळं तिथं अलीकडे एक लहान मुलांची शाळा आहे, एक जिल्हा परिषदेची शाळा आहे, एक खाजगी शाळा आहे. लहान मुलं त्या कचऱ्यामुळं त्या ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा जास्त त्रास व्हायचा. त्यावेळेस आम्ही त्यांना लेखी पत्र देऊनसुद्धा ग्रामपंचायतने दखल न घेतल्याने आम्ही भर यात्रेच्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये मुंबई, पुणे गावची लोकं, आता गावची लोकं जास्त आम्ही नेऊ शकत नाहीत कारण गावातले बरेचशा कुटुंबातले का मुलं यांच्या संस्थांवर नोकरी करत आहे. जर यांना जर आम्ही घेऊन गेलो का त्यांच्या नोकरीवर गदा येणार, म्हणून आम्ही मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी असणारे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी घेऊन तो घाण कचऱ्याचं हे केलं. त्यावेळेस आम्हाला ग्रामपंचायत सदस्य आमच्या वार्डातल्या ज्या बिनविरोध आलेल्या ज्या अपक्ष सदस्य आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही खंडोबाच्या माळाला घाण कचऱ्याचं व्यवस्थापन करत आहोत, त्यासाठी निधी पण मंजूर झालेला आहे. ह्या गोष्टीला आता दीड वर्ष होऊन देखील ज्या ठिकाणी आम्ही कचरा टाकायचा बंद केला ते ठिकाण वगळता त्या बंधाऱ्यापासून तर स्मशानभूमीच्या पुलापर्यंत इतरत्र कचरा टाकला जातो. तो कचरा मोकाट कुत्र्यांच्या माध्यमातून ब- बंधाऱ्यातल्या पाण्यात येतो, पाण्यातून ते पाणी खाली येतं. शासनाच्या आम्हाला कुठल्याही पिण्याच्या पाण्याच्या योजना नाही, परंतु आमच्या ज्या खाजगी विहिरी आहेत त्या ओढ्यालगत असल्यानं आमच्या विहिरींचं पाणी दूषित होऊन आम्हाला आजाराला बळी पडावं लागतं. त्याच्यानंतर ज्या शासकीय योजना आहे, घरकुलापासून ज्या शासकीय योजना गावातील प्रत्येक घटकासाठी राबवल्या जातात, याच्यामध्ये यांनी ज्या पद्धतीने मजूर नेमणुका केल्या, मजूर सोसायटी यांच्याच जवळच्या हितचिंतक किंवा यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी लाभ देण्याचा प्रयत्न केला. दुसरा विषय असा का त्या दिवशी मी सहजपणे एक ते एक पत्रकार परिषद ग्रामपंचायतची पाहिली की आमचा हा पारदर्शक कारभार आहे. जर यांनी जर पारदर्शक कारभार केला असता आणि जर यांनी सर्व समाजातील घटकांच्या स सर्वसामान्य मूलभूत गरजांसाठी जर काम केलं असतं तर यांच्या ग्रामसभेचा कोरम पूर्ण करण्यासाठी यांना गावात हिंडून सह्या घेण्याची गरज लागली नसते. कारण ह्या ग्रामपंचायतच्या कारभारावर, ग्रामसभेवर यांचा अधिकार किंवा विश्वास हा ग्रामस्थांचा राहिलेला नाही. त्याच्यामुळं मी एक ग्रामस्थ म्हणून ग्रामस्थ म्हणून अशा पद्धतीची मागणी करतो की ही ग्रामपंचायत ग्रामपंचायत बॉडी ग्रामसेवकासह बरखास्त करावी व ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामसेवकाची देखील चौकशी करून त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी नेमावा व गावातील गावच्या विकासाला चालना मिळवून द्यावी व गावाला गावाच्या हिताचे निर्णय घेण्यास एक सक्षम पर्याय ठेवावा. एवढं बोलून मी थांबतो.